ताज्या घडामोडींसाठी नाशिक स्टार न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. इगतपुरी तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तालुका अध्यक्ष विक्रम जगताप यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. हाथरस येथील प्रकरणाचा निषेध करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, मोदी सरकार, मोदी सरकार, योगी सरकार, योगी सरकार. मनीषा वाल्मिकीला न्याय, मनीषा वाल्मिकीला न्याय.
उत्तर प्रदेश हाथरसमध्ये मनीषा वाल्मिकी ह्या पीडितेवर झालेला अत्याचार माणुसकीला काळीमा फासणारा आहे. पीडितेला आणि तिच्या कुटुंबियाला न्याय मिळावा तसेच आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी महिला तालुकाध्यक्ष सुरेखा चंद्रमोरे यांनी केली आहे.
वरती एक अत्याचार आहे आणि हे सरकारने सरकारने गांभीर्याने घेतलं पाहिजे आणि त्या मुलीला न्याय लवकरात लवकर मिळवून दिला पाहिजे, हीच आमची मागणी आहे. तहसीलदार साहेबांपर्यंत आम्ही हे पोहोचवलेलं आहे. एवढीच आमची विनंती आहे का त्यांनी लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा आणि त्या नराधमांना त्यांचा त्यांच्यावरती फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हीच आमची मागणी आहे. आणि माझ्या माझ्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी याचा निषेध करत आहे.
तसेच पीडितेला कवितेतून श्रद्धांजली वाहण्यात आली.
भारतीय बंधूंनो, भारताच्या चेहऱ्यावर त्याच्या पोतले पाळीव पशुनी, पर्यायाची जीभ कापली कारस्थानानी. सामूहिक बलात्कार केला उगवणाऱ्या पाठेवर, सामूहिक बलात्कार केला त्या उगवणाऱ्या पाठेवर भाडोत्री कुत्र्यांनी. सामूहिक बलात्कार केला त्या उगवणाऱ्या पाठेवर भाडोत्री कुत्र्यांनी. गिधाडाच्या धुंडीने रक्तबांबळ केले लोकतंत्र. सांगकाम्याची सांगकाम्यानी मनीषाचे प्रेत नाही जाळले. पेट्रोल ओतून मध्यरात्री मानवाची आखी कमाईच जाळून टाकली सरणात. जगात पोचवू नये पुराव्याची आग म्हणून आक्रोश जाळून टाकला पुराव्याचा. पण जळल्याने जळत नसतात पुरावे, जळले जळालेले पुरावे बोलू लागतात बंडखोरीची धगधगती भाषा. ते जळाले पुरावे बोलू लागतात बंडखोरीची धगधगती भाषा. बंधूंनो, आपण स्वतंत्र निर्धार करू, एक संघ भारतीय आणि हीच आस्वा आसवांजली अर्पण करू मनीषाला. असे स्वतंत्र ज्यात नसतील मानवी गिधाडे नसतील, लबाड लांडगे आणि नसतील तर नारी भक्षक हिं हिंस्र पशु. असे समांतर ज्यात कोणीही होणार नाही निर्भया, होणार नाही सुरेखा, प्रियंका होणार नाही आसिफा आणि होणार नाही मनीषा.
यावेळी प्रमुख उपस्थिती तालुकाध्यक्ष विक्रम जगताप, तालुका महासचिव मिलिंदराज पंडित, सरपंच शरद सोनवणे, तालुका उपाध्यक्ष मिलिंद शिंदे, संतोष उबाळे, किशोर भडांगे, नवनाथ साबळे, किरण झालटे, अविनाश तेलोरे आदी नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. नाशिक स्टार न्यूजसाठी विशाल रोकडे, इगतपुरी.